डम्पिंग ग्राउंडला स्थानिकांचा विरोध. हे डम्पिंग ग्राउंड नाही, प्रोसेसिंग युनिट आहे. धुरामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे दुर्लक्ष. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे उत्तन येथे डम्पिंग ग्राउंड नसून कचरा प्रोसेसिंग युनिट आहे, मात्र त्याला महानगरपालिकेने डम्पिंग स्वरूप दिल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. दर महिन्यात दहा पंधरा वेळेला आग लागली की लावली जाते याबाबत मात्र शंकाच आहे. या कचऱ्यात सोनं लपवल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. हे उत्तनमधील मीरा भाईंदर महानगरपालिकेचे डम्पिंग ग्राउंड आहे. डम्पिंग ग्राउंडमुळे उत्तन, डोंगरी आणि आजूबाजूच्या गावाला आजाराचा धोका निर्माण झाला आहे. अनेक लोक मूलबाळ आजारी पडत आहेत. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे याकडे मात्र डोळे झाक करीत आहेत. आग लागली की अग्निशमन दलाची गाडी येते आणि आठ आठ तास आग विझवत राहते. मात्र आज आग विझवण्यासाठी चहूबाजूने जाण्यासाठी रस्ताच नसल्याने या, या आगीवर नियंत्रण मिळवताना अग्निशमन दलाच्या जवानांना आपल्या जीवाची बाजी लावावी लागत आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Mira Bhayandar.
आम्ही उत्तन अ, डोंगरी येथील रहिवासी आहेत आणि या डम्पिंगला आम्ही आता आलेलो आहेत. काल दुपारपासून इथे आग लागलेली आहे. या आगीमुळे सर्वांना खूप त्रास जाणवत आहे, जेणेकरून वयस्कर, लहान मुलं यांना दम्यासारखे आजार होऊ लागलेले आहेत. आणि नक्की आग लावली जाते का आग आग लागते याचाच प्रश्न आम्हाला सुटत नाही. आणि कमीत कमी वर्षाला इथे पंधरा ते वीस वेळेस आग कंटिन्यू चालूच आहे लागणं. ही आम्हालाच कळत नाही की हा प्रश्न कसा सुटेल. त्याच्यामुळे हे वातावरण दूषित झालेलं आहे आणि या दूषित वातावरणामुळे आम्हाला अनेक आजारांना सामोरे जावं लागत आहे.
काय नाव आपलं?
Frida Pradeep Moraes, social worker.
अं, मला सांगा, तुम्ही अनेक वर्ष ह्या डम्पिंग ग्राउंडसाठी लढताय, पण अजून यश आलेलं नाही, आग ही लागतच आहे, काय सांगा?
यश कुठेतरी म्हणतात हाती गया और शेपूट राहिली असं म्हणतात, तर कदाचित आमच्या इकडे आता जे कमिशनर आलेले आहेत त्यांनी थोडंसं आता स्ट्रिक्टली ॲक्शन घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि आम्हाला पण मीटिंग आहे पुढच्या आठवड्यात, तर त्या मीटिंगमध्ये आम आम्ही काय म्हणणार ते आमचं काय आम आमची काय इच्छा आहे गाववाल्यांची ते कमिशनर साहेबांनी सांगितलं का त्याच्यामध्ये तुम्ही सांगा त्या मीटिंगमध्ये, तर कदाचित त्या मीटिंगमध्ये आम्ही जे सांगणार का प्रोसेसिंग युनिट ओला कचरा इकडे येत नाही, प्रोसेसिंग युनिट वाढवा आणि जे छोटे छोटे प्रकल्प जे केलेले आहेत मीरा भाईंदरमध्ये ते प्रकल्प ठप्प आहेत, इकडचा बायोमायनिंग प्रोसेस ठप्प आहे, ओला कचरा इकडे आणला जातो पण प्रोसेस होत नाही आणि डंप केला जातो, तर डम्पिंग ग्राउंड बनवून टाकलेला आहे. ॲक्च्युली हे डम्पिंग ग्राउंड नाही आहे. महानगरपालिका, महाराष्ट्र शासनाने महानगरपालिकेला ही जागा डम्पिंग ग्राउंडसाठी नाही दिली आहे, ही जागा फक्त प्रोसेसिंग युनिटसाठी दिलेली आहे.
तर कुठेतरी त्या एग्रीमेंटचं उल्लंघन होत आहे आणि इकडे डम्पिंग होत आहे. कचरा इकडे आग लागते का लावली जाते, जसे आमचे गाववाले पण आता सहमत आहेत का कुणीतरी लावतात का काय या आग, कारण कचरा कमी करण्यासाठी, कारण प्रोसेस होत नाही. आणि सौराष्ट्र कंपनी जी आहे, मी ओपनली नाव घेते, सौराष्ट्र कंपनी ज्यांना हे, हे दिलेलं आहे, टेंडर दिलेलं आहे, त्या टेंडरमध्ये तुम्ही मला सांगा का कचरा प्रोसेस होत नाही तर त्यांच्यावरती कारवाई व्हायला नको का? आणि जर सौराष्ट्र कंपनी जर प्रोसेस करत नाही तर कचरा ढीग वाढत वाढत चाललेला आहे. ग्राउंड लेवल होता, आता सात माळ्याची बिल्डिंग का चौदा माळ्याची बिल्डिंग पर्यंत कचरा पोहोचलेला आहे. तो कचरा कमी करण्यासाठी इकडे आग लावली जाते, हा माझा आरोप आहे.
माझं नाव जेरोम बोर्जिस, मी इकडचा भूमिपुत्र असून काल इकडे आग लागलेली, आता बरोबर चोवीस तास झाले, परंतु आग काय अजून विझली नाही आणि सर्व ठिकाणी धूर धूर होऊन पूर्ण वातावरण दूषित झालेलं आहे. हे जे डम्पिंग ग्राउंड आहे, जे प्रो प्रोसेसिंग युनिट म्हटलं जातं, तर त्यातला त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कचऱ्यावरती प्रोसेस केली जात नाही, प्र प्रक्रिया केली जात नाही. एक छोटीशी मशीन आहे, त्याच्यावरती तो फक्त सुका कचऱ्याचा फक्त प्रोसेस हो, हो केली जाते, परंतु जेवढा कचरा येतो त्याच त्याच्यावरती त्या मानाने फक्त दोन किंवा तीन टक्क्यावरतीच प्रोसेस होते आणि बाकी सर्व कचरा इकडे तसाच डंप केला जातोय.
ते पण शंभर त्या मनाने
आणि हे इकडे डो डोंगरचे डोंगर झालेले आहेत कचऱ्याचे आणि त्याला वारंवार आग लागते आणि यामुळे पूर्ण वातावरण इकडचं प्रदूषित झालेलं आहे. आणि ह्या ही आग विझवण्यासाठी बाहेरचं पाणी न आणता आमच्याच गावातला, आमच्या तलावातलं पाणी हे आग विझवण्यासाठी यूज यूज करतात. म्हणजे आमच्या आमच्याच खिशातलं घेऊन आम्हालाच आम्हालाच कर वसूल वसूलतात. ही महानगरपालिका आमच्या बरोबर अन्याय करत आहे, आमच्या जीवाशी खेळत आहे.
त्यासाठी आमच्या विहिरीवर निर्भर विहिरीचं पाणी.